नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गुरुदत्त जयंती निमित्ताने आज देवपुरातील विद्यानगरी येथील स्वामी समर्थ केंद्रात मोठ्या उत्साहात गुरुदत्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यात पाचशे अकरा भाविकांनी पारायण केले. तसेच गुरुदत्ताची भव्य शोभायात्रा काढणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच दिनांक पाच रोजी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्पेश थोरात, विनोद बोरसे, रुपेश चौधरी, श्रीकांत भावसर, राजू मराठे, कुणाल कोठावदे, शुभम अमृतकर, स्वप्नील सैंदाने, एम आर पाटील, शिवदास बोरसे, किशोर बागुल यांनी परिश्रम घेतले.
श्री स्वामी समर्थ. विद्यानगर परिसरामध्ये स्वामी समर्थ आध्यात्मिक आणि याच्या संस्कार केंद्र याच्यातर्फे याच्यातर्फे दत्त जयंतीचा हा सप्ताह साजरी केला जातो आहे. गुरुपरंपरेप्रमाणे भारतामध्ये तीन सप्ताह साजरे केले जातात, गुरुपौर्णिमा, नंतर दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी. या केंद्रामध्ये तिन्ही यांना मोठा हिरिरीने भाग घेतात लोक. या दत्त जयंती सप्ताहामध्ये पाचशे अकरा लोक गुरुचरित्र पारायणला बसलेत आणि विविध प्रकारचे यज्ञ यज्ञ या या ठिकाणी केले जातात. तेही फ्री ऑफ चार्ज, कुठल्याही प्रकारचं मूल्य आकारलं जात नाही. पहिला याग होतो गणेश, गणेश याग मनोबोध याग. दुसरा याग असतो चंडी याग, गीताई याग. गीताई याग झाल्यानंतर रुद्रयाग आणि याप्रमाणे आठ दिवस ही सेवा जबरदस्त या ठिकाणी सुरू होते. आणि या ठिकाणी उल्लेख करण्यासारखं की यावर्षी हे जे सुंदर असा परिसर दिसतोय ते अनुप आपल्या आमदार अनुपभाई यांच्या मदतीने हे सर्व सुशोभीकरण झालेलं आहे. आणि अशा या ठिकाणी आज दत्त जयंती निमित्ताने आपल्या या ठिकाणी दत्त मंदिरपासून महापालखीचा सोहळाचा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उद्या या सप्ताहाची सांगता आहे. तरी या विद्यानगर परिसरामध्ये सर्व लोकांना, भाविकांना आवाहन केलं जाते की या ठिकाणी भंडाऱ्याचा महाप्रसाद दिला जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ केंद्र विद्यानगर देवपूर Dhule येथे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सप्ताहाचा सप्ताहाला लोक बसलेले आहेत. तर पाचशे अकरा लोक इथे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. इथं रेकॉर्ड ब्रेक लोक यावर्षी बसलेले आहेत श्री स्वामी समर्थ केंद्रात. व या केंद्रामध्ये अ, उद्या आज अ, साडेबारा वाजता दत्त जयंतीनिमित्त महाआरती होणार आहे व चार वाजेला दत्त मंदिर परिसरातून अ, दत्त दत्तांची पालखी ही निघणार आहे व उद्या अकरा वाजेला महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम स्वामी समर्थ केंद्रात आपण अ, ल- लोकांसाठी सेवेकऱ्यांसाठी ठेवलेला आहे. पण ह्या श्री स्वामी समर्थ केंद्राचं जे आज कायापालट झालेली आहे, ती कायापालट मान्य धर्म धर्मयोद्धा आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रांना वीस लाख रुपये म अ, निधी मंजूर करून दिला आहे सुशोभीकरणासाठी. त्याच्यामुळे आज हे जे दिसतंय अ, सुशोभीकरण व हे जे उत्साह दिसतो या स- मंदिरामध्ये, तो फक्त त्यांच्यामुळे आहे. तर त्यांचे श्री स्वामी समर्थ सेवेकरी अ, कडनं व विद्यानगर परिसर लोकांकडनं त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. श्री स्वामी समर्थ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.